राग आणि प्रणय. आज त्यांच्या लग्नाला 2 महिने पूर्ण झाले. या 2 महिन्यात त्याने तिला खूप प्रेम दिलं, खूप खुश ठेवलं. दिवस रात्र जेव्हा मन होईल तेव्हा ते प्रणय करायचे. दोघेही एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालेले, एकमेकांसाठी बनलेले. पण आज अगदी छोट्याशा कारणामुळे दोघांमध्ये भांडण झालं. आज तो कामावर जाताना सुद्धा तिच्याशी बोलला नाही. पण त्याला तिची मिठी, किस सर्व आठवत होतं. त्याला तिला मिठी मारायची इच्छा झाली, पण त्याचा इगो आड आला आणि तो तसाच निघून गेला. आणि ते बघून शरयूच्या डोळ्यात पाणी आलं. तिची चूक नसताना पण तो तिच्यासोबत इतकं कठोर वागत होता. तो रागात काही न बोलताच निघून गेला. शरयूला काय करायचं ते सुचतच नव्हतं. तिला पण त्याचा खूप राग आला. तो कोणत्या मुलीसोबत बोललेला तिला आवडत नव्हतं. ती त्याच्या बाबतीत खूप हळवी होती. खूप प्रेम होतं तिचं त्याच्यावर, म्हणून ती असं करायची. पण तो आज खूपच जास्त रुसून बसला. त्याचं सुद्धा कामात मन लागत नव्हतं. सारखी शरयू डोळ्यांसमोर येत होती. त्याला वाटलं तो बोलला नाही तर ती स्वतः त्याच्यासोबत बोलेल, पण तिने तसं केलं नाही. तो मुद्दाम आज उशिरा घरी आला. ती त्याचीच वाट बघत होती. तो आला तसे तिने दोन ताट वाढले आणि त्यांनी जेवण करून घेतलं. तिने सर्व आवरलं आणि फक्त एक नाईटी घातली जी तिच्या गुडघ्यावर येत होती. त्या नेटच्या नाईटीमधून तिचं ते भरीव शरीर खूपच मादक दिसत होतं. तिच्या गोऱ्या रंगावर ती ब्लॅक नाईटी खूप खुलून दिसत होती. तिचे गोरे गोरे गाल, गुलाबी ओठ आणि त्या ओठवरचा तीळ पाहता क्षणी त्याला तिचे ओठ ओठात घ्यायची इच्छा व्हायची. तिच्या मानेवरचा आणि उभारावरचा तीळ त्याला पुरता वेडा करायचा. तिचे ते भरलेले उन्नत उरोज दाबायला त्याला भलतीच मजा यायची. सपाट पोट, खोल बेंबी आणि भरलेले नितंब, मुलायम मांड्या खूपच सेक्सी होती. ती अंगाने जरा जाड होती, पण हवी तिथे भरलेली होती. तो सुद्धा कमी नव्हता. गोरा रंग, रेशमी केस, बलदंड शरीर, दणकट हात, सुंदर डोळे, सेक्सी ओठ, खूपच हँडसम होता. तिने बेडरूममध्ये येऊन हळूच त्याच्याकडे पाहिलं आणि नंतर मुद्दाम त्याच्याकडे पाठ करून मादकपणे चालू लागली. तिचे ते मोकळे सोडलेले कुरळे केस तिच्या नितंबावर आले होते. चालताना तिचे नितंब लयीत वर खाली होत होते आणि तिला तसं बघून संजूची कामवासना जागी झाली होती. त्याचा शिपाई पण जागा झाला होता. तिला मागून मिठीत घेऊन तिचे उरोज दाबायची त्याला खूप इच्छा झाली होती, पण इगोमुळे तो तसं करत नव्हता. ती तिचा मोबाईल घेऊन आली आणि एक चोर कटाक्ष त्याच्यावर टाकला. तिला त्याची अवस्था समजली आणि ती गालात हसली, लाईट बंद करून त्याच्या बाजूला झोपली. थोडा वेळ गेल्यावर त्याने हळूच तिला हाताने हलवलं, पण तिने काहीच प्रतिसाद दिला नाही. त्याने तिला त्याच्या बाजूला वळवलं आणि तशी तिची नाईटी खांद्यावरून सरकली. ते पाहून त्याची कामवासना अजूनच भडकली. त्याने लगेच त्याचे ओठ तिच्या ओठांवर ठेवले आणि तिला किस करायला लागला. सोबतच तो तिचे उरोज हळूहळू कुस्करू लागला. ती झोपेचं सोंग घेऊन सर्व अनुभवत होती, पण त्याच्या त्या स्पर्शाने आणि किस करण्यामुळे ती देखील स्वतःला थांबवू शकली नाही आणि डोळे बंद करूनच त्याला प्रतिसाद देऊ लागली.
तसा तो अजून जास्त जोरात तिचे ओठ चावू लागला. नंतर तिच्या गालावरून जीभ फिरवून तिच्या कानाच्या पाळीवर हलकेच चावू लागला. ती अजूनही डोळे बंद करूनच होती. शरयू, तू जागी आहेस मला माहीत आहे. आता अजून नाटक नको करू, तो हलकेच तिच्या कानात म्हणाला. तसे आपण पकडलो गेलोय हे तिच्या लक्षात आलं. तिने डोळे उघडले आणि त्याला तसं पाहून लाजली. त्याने पुन्हा एकदा त्याचे ओठ तिच्या ओठांवर ठेवले आणि दोघेही एकमेकांचे ओठ चोखू लागले. तिने तिचे ओठ उघडले आणि तिची जीभ बाहेर काढली. तशी त्याने लगेच ती त्याच्या ओठात पकडली आणि नंतर जिभेने जिभेला चाटू लागला, ओठांवर चावू लागला. तिचे श्वास जड झाले. त्याने तिला सोडलं आणि मादकपणे तिला म्हणाला, आज मी तुला वेगळ्या प्रकारे शिक्षा देणार आहे. मी कोणतीही शिक्षा भोगायला तयार आहे. ती तिचा खालचा ओठ दाताखाली दाबून हलकेच सोडत मादकपणे म्हणाली. तसा तो आणखी चेकाळून उठला आणि तिच्या नाईटीवरूनच तिचे कडक झालेले निप्पल पिळून काढले. आहा, ती हळूच ओरडली. तसा तो हलकेच हसायला लागला आणि तिची छाती दाबू लागला. ती त्याला आव्हानात्मक नजरेने बघू लागली. तसा तो तिच्यावर आडवा झाला आणि तिचे ओठ चोखू लागला. तिचे दोन्ही हात हातात घट पकडून तो तिच्या मानेवर जीभ फिरवू लागला. तशी ती तळमळायला लागली. तो तिच्या मानेवर त्याच्या दातांनी व्रण उमटवू लागला, हलकेच चावू लागला आणि तसाच तिच्या नाईटीमधून अर्धवट दिसणाऱ्या स्तनांना चावू लागला. तिचे ते गोरे गोरे रोज लाल करू लागला. तिच्या तोंडून मादक सुस्कारे निघायला लागले. तसे त्याने तिचे हात सोडून त्याचे कपडे काढले आणि तिची नाईटी काढायचा प्रयत्न केला, पण ती त्याला निघत नव्हती. ते पाहून ती हलकेच हसली. तसे त्याने त्वेषात येऊन ती नाईटी फाडून टाकली आणि भुकेल्या प्राण्याप्रमाणे तिच्यावर तुटून पडला. त्याने तिचे दोन्ही हात एका हाताने पकडले आणि एक हात तिच्या स्तनावर ठेवून जोरजोरात दाबत तिच्या मानेवर, छातीवर चावू लागला. तिचे निप्पल तोंडात घेऊन चोखून लहान मुलाप्रमाणे ओढू लागला. तो मध्येच निप्पलवर चावत होता आणि ती वेदनेने विव्हळत होती, पण त्या वेदनेसोबतच ती ते सुख उपभोगत होती. त्याने त्याचा एक हात खाली नेऊन तिच्यावर फिरवू लागला. ती ओली झाली हे पाहून तो अधिकच उत्तेजित झाला. तिच्या छातीवर जीभ फिरवत त्याने त्याची दोन बोटे तिच्या योनीत टाकली. तशी ती पाय झटकू लागली आणि त्याने जोरजोरात बोट आत बाहेर करायला सुरुवात केली. आहा संजू, नको ना, दुखतय रे, आहा अस नको, सोड ना, ती त्याला विनंती करू लागली. आज तुला शिक्षा मिळणारच, गप, मी जे करतोय ते करू दे, नाहीतर हात पाय बांधेन, संजू बोलला. तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. त्याने बोटे बाहेर काढली आणि खाली येऊन तिच्या मांड्या चाटत चावत वर येऊ लागला. मग योनीवर जोरात चापट मारून योनीच्या फुगीर भागावर हलकेच चावला. मग तिची योनी चाटू लागला. तिच्या योनीत गोलाकार जीभ फिरवू लागला आणि जिभेने आत बाहेर करू लागला. ती थरथरत होती. मादकपणे चित्कारायला लागली. तिचे ते मादक आवाज ऐकून त्याचा कामाग्नी अजून वाढला. त्याने उभं राहून तिला गुडघ्यावर बसलं, तिच्या तोंडाजवळ त्याचं लिंग नेलं आणि तिला तोंडात घ्यायला सांगितलं. तिने हळूच त्यावर किस केलं आणि जीभ फिरवू लागली. न राहवून त्याने एक झटक्यात त्याचं ते ताठरलेले लिंग तिच्या तोंडात कोंबलं. तशी ती खोकू लागली.
त्याने तिचे केस पकडून आत बाहेर करणं चालू केलं. तो खूप त्वेषाने तिच्या तोंडात आत बाहेर करत होता, सोबतच त्याचे वृषण पण चाटून घेत होता. मग त्याने तिला उचलून बेडवर झोपवलं आणि तिची योनी जिभेने ओली केली. मग ओठात ओठ घालून तिची कंबर पकडून एका झटक्यात त्याच लिंग तिच्या योनीत टाकलं. त्याचं लिंग तिच्यासाठी खूपच मोठं होतं. तिला पूर्ण उत्तेजित असताना देखील त्याचा त्रास व्हायचा, म्हणून तो नेहमी हळूहळू आत घालायचा, पण आज त्याने एका धक्क्यात पूर्ण आत घातलं. तशी ती वेदनेने ओरडली आणि उसासे टाकू लागली. 2 मिनिट तसंच थांबून त्याने तिला झटके द्यायला सुरुवात केली. प्रत्येक धक्क्यासोबत तिचे मादक वेदनामय सुस्कारे निघत होते. त्याने आत बाहेर करता करता तिचे निप्पल प्यायला सुरुवात केली आणि पुन्हा जोरात झटके देऊ लागला. ती जोरात ओरडू लागली आणि तो जास्तच उत्तेजित झाला. त्याने त्याच अवस्थेत गोल फिरून तिला वर घेतलं आणि तो खाली झोपला. त्याने तिच्याकडे पाहिलं तसं तिने हळूहळू कंबर हलवायला सुरुवात केली आणि मग त्याच्यावर बसून वर खाली करू लागली. तो देखील खालून जोरात धक्के देऊ लागला. नंतर तिला घोडीसारखं केलं आणि झटक्यात तिच्यात प्रवेश केला. तिला असं केल्याने त्रास होतो हे माहीत असून पण तो जोराजोरात आत बाहेर करू लागला. तशी ती थरथरायला लागली आणि जोरात चित्कारत शांत झाली आणि मग गलितगात्र होऊन त्याच्यावर पडली. त्याने तिला पुन्हा खाली झोपवलं आणि जोरजोरात दणके देऊ लागला. त्याच्या प्रत्येक झटक्याने तिची छाती उडत होती, ती ओरडत होती. वेदनेमुळे तिने तिचा ओठ दाताने दाबून ठेवला होता, त्यातून रक्त निघायला लागलं. थोडा वेळ झटके दिल्यावर ती तिच्यात बरसला. त्याच्यासोबतच पुन्हा एकदा तिचं पाणी निघालं आणि तिची योनी वीर्याने भरून गेली. त्याने पुन्हा एकदा तिच्या तोंडाजवळ येऊन त्याचं लिंग तिच्या तोंडात घालून साफ करून घेतलं आणि तिच्या ओठावर किस करून तिला म्हणाला, मी फक्त तुझा आहे आणि तू फक्त माझी. आणि तिला मिठीत घेऊन झोपला.